नमस्कार, मी सुरेंद्र मिश्रा, दिग्रस डिजिटल लाईव्ह मध्ये आपण सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. आपण पाहत आहात दिग्रस डिजिटल लाईव्ह, एक सर्वांगीण माहितीचं चॅनल. राज्याचे मृदू व जलसंधारण मंत्री आणि यवतमाळ जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार संजय राठोड यांच्या विशेष प्रयत्नातून दिग्रस नगरपालिका हद्दीतील दोन पुतळा परिसर, गजानन महाराज मंदिर परिसर, गोसरनगर, गुरुराज चौक, विष्णू कमल नगर, शहीद स्मारक, दुर्गामाता चौक, पालेश्वर मंदिर परिसर, संभाजीनगर, कर्मामाई मंदिर परिसर इत्यादी ठिकाणच्या विविध विकास कामाचा भूमिपूजन सोहळा शनिवार दिनांक अठरा ऑक्टोबर रोजी दुपारून होत आहे. मंत्री महोदय संजय राठोड यांच्या हस्ते या विकास कामाचं भूमिपूजन होईल. याकरता राज्याचे आदिवासी विकास मंत्री श्री अशो श्री अशोक उईके, राज्यमंत्री तथा गोंदिया जिल्ह्याचे पालकमंत्री इंद्रनील नाईक, खासदार संजय देशमुख, खासदार प्रतिभाताई धानोरकर, खासदार श्री नागेश आष्टीकर, आमदार भावनाताई गवळी, आमदार किरण सरनाईक, आमदार श्री धीरज लिंगाडेजी, आमदार बाळासाहेब मांगुळकर, आमदार श्री संजय देरकर, आमदार राजू तोडसाम, आमदार किसनरावजी वानखडे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये संपन्न होत आहे. या कार्यक्रमाला उपस्थित राहण्याचे आवाहन प्रशासक तथा मुख्याधिकारी नगर परिषद दिग्रसच्या वतीने करण्यात आलेले आहे. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या वतीने विजयादशमी उत्सव साजरा करण्यात आला. या अंतर्गत दिग्रस तालुक्यातील कलगाव या ठिकाणी विशेष कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमाकरिता प्रमुख वक्ता म्हणून श्री अमोल शेलोकरजी उपस्थित होते, तर प्रमुख अतिथी म्हणून अनिल पांडे प्रामुख्याने उपस्थित होते. यानिमित्त संपूर्ण गावातून पथसंचलन काढण्यात आले. आमच्या अशाच विविध घडामोडीसाठी चॅनल पाहत राहा. चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बेल आयकॉनचे बटन दाबायला विसरू नका.